नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आत्ता मी तुर्भे विभागामध्ये आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, श्री रामतनू माता माता बालरुग्णालय आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या तुर्भ्यामध्ये. ह्या एम बी आरमध्ये म्हणजे माता बालरुग्णालयामध्ये आजूबाजूचे जे तुर्भा स्टोर आहे, हनुमान नगर आहे, इंदिरानगर आहे आणि तुर्भे गाव आणि तुर्भे कॉलनी, इकडून सर्व लोक खा विशेषतः ज्या गरोदर माता आहेत ज्या डिलिव्हरीसाठी इकडे येतात किंवा त्यांच्या विविध टेस्टिंगचा इकडे येतात आणि इथं ओ पी डीसुद्धा आहे. मात्र या ठिकाणी काही प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या प्रॉब्लेमच्या संदर्भामध्ये या हॉस्प या हॉस्पिटलच्या प्रॉब्लेमच्या संदर्भामध्ये स्थानिक माजी नगरसेविका ज्या आहेत भारतीय जनता पार्टीच्या शुभांगीताई पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांनी विषय मांडले होते आयुक्तांकडे. मॅडम, एक्झॅक्टली काय आहे तुमचं म्हणणं आहे, इथे काय प्रॉब्लेम्स आहेत?
ॲक्च्युली ते आता तुम्ही जसं सांगितलं की संपूर्ण तुर्भे विभागात जसं अ, पूर्ण तुर्भे परिसर आहे, ज जसं हनुमान नगर झालं, इंदिरानगर झालं, तुर्भा स्टोर, सेक्टर वीस एकवीस, इथनं हे काही लोक काय इतकी श्रीमंत नाही आहेत. छोटंसं काम करून हे करणारी लोकं आहेत, तर त्यांना शेवटी पालिकेच्या हॉस्पिटलमध्येच यावं लागतं. पण त्यांची प्रॉब्लेम असं होतं की जेव्हा हे पालिकेच्या हॉस्पिटलमध्ये येतात, आधी तर डॉ म्हणजे इथे पालिकेचं हॉस्पिटल चालूच नव्हतं. त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यांनी, पत्रकार बंधूंनी आणि सगळ्यांनी आवाज उठवल्यानंतर, जनतेने आवाज उठवल्यानंतर आज हा हॉस्पिटल चालू झाला. खूप छान अशा प्रकारच्या इथे हॉस्पिटलची सुविधा आहेत, सगळं आहे. नूतनीकरण पण इतकं छान केलं आहे, ओटी चांगली आहे, ब्लड टेस्टची व्यवस्था आहे. असं असताना इथे फक्त तीन भूल म्हणजे तीन सहा डॉक्टर्स आहेत पिरियडिक आणि ह्याचे, पण जनरल फिजि इथे जो फिजिशियन ओ पी डीसाठी लागतात ते नाही आहेत.
ओपीडीसाठी लागतो तो नाहीये,
इव्हन ओ टीचा जर उपयोग करायचा झाला तर ओ टीमध्ये जे भूलतज्ञ असतात ते नाही आहेत. त्यामुळे एमर्जन्सी असली तर वाशी किंवा नेरूलला त्या पेशंटला जावं लागतं. अशा अवस्थेत एखादी स्त्री म्हणजे किती रिस्क, मोठा मोठा रिस्क आहे, तर अशा अवस्थेत त्यांना दूरवर जावं लागतं. आणि आत्ता पावसाळा आलाय, साथीचे आजार चालू होतात पावसाळ्यात, त्याच्यामुळे इकडची संपूर्ण जनता ही वाशीला जाते. लोकांना विनाकारण आपल्या वाशीच्या हॉस्पिटलला मग त्याचा प्रवास प्रवास खर्च तो वाढतो आणि तिथे सगळीकडनेच पेशंट आलेले असतात, त्याच्यामुळे तिथे खूप भार, मोठ्या प्रमाणात भार पडतो.
प्रवास खर्च वाढतो.
त्याच्यापेक्षा आपण इथे सुविधा उपलब्ध करून दिल्यात आपल्या पालिकाने, मग त्याचा उपयोग जनतेला कुठेतरी व्हायला हवा. मग इथे जर आपले ओपीडीचे डॉक्टर जर तिथे असतील जनरल फिजिशियन, तर मला वाटतं ते वाशीला नाही जाणार, इकडेच सगळं त्यांचं हे होईल आणि वाशीच्या हॉस्पिटललाही त्याचा लोड कमी होईल.
मॅडम, मला सांगा, तुम्ही जेव्हा ही गोष्ट गणेश नाईक साहेबांच्या माध्यमातून आयुक्तांसमोर मांडली तर तुम्हाला त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स भेटला, काय प्रतिक्रिया त्यांची होती?
अ, मी अ, नाईक साहेबांच्या माध्यमातनं अ, नेहमीच असे म- चांगल्या पद्धतीचे आवाज नाईक साहेब अ, आयुक्तांपर्यंत पोचवत असतात जनतेचे आणि त्याच्यामुळे काही अ, ज्या समस्या असतात जनतेच्या संपूर्ण आपल्या नव्या मुंबईच्या, ते नेहमी सुटत असतात. त्यांच्याच माध्यमातून आज मी अ, आयुक्त साहेबांनाही अ, समस्या सांगितली. आयुक्त साहेबांनी सांगितले की लवकरात लवकर ह्याच्यावर मार्ग काढला जाईल.
अ, मॅडम, आता साथी, जसं तुम्ही आता पावसाळा येतो आहे, साथीचे रोग वाढतील, मग इथं जनरल फिजिशियन नाही आहे. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये जर कोणती अडलेली महिला असेल तेव्हा डिलिव्हरीसाठी येईल आणि इथं एनेस्थेसिस नसेल, अ, भूलतज्ञ नसतील, मग त्यांना वाशी किंवा नेरूळला शिफ्ट करावं लागेल. मग तो खर्च म्हणा किंवा त्यावेळेस ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर इथे उपलब्ध आहे की नाही, या सर्व गोष्टी, हे सर्व पाहता तुमचं काय अल्टिमेटम आहे नवी मुंबई महानगरपालिकेला की बाबा किती दिवसामध्ये ज्या सुविधा इथं गरजेच्या आहे, जसे फिजिशियन आहे, जनरल फिजिशियन किंवा भूलतज्ञ आहेत आणि स्टाफ आहे जो नर्स आणि ब्रदरचा स्टाफ, तो उपलब्ध करून देण्यासाठी तुमचा अल्टिमेटम काय दिला आणि जर नवी मुंबई महानगरपालिकेने संबंधित अल्टिमेटममध्ये जर तो तुमची जी मागणी ती पूर्ण केली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
मी नक्कीच आता एक आठवड्यानंतर पुन्हा आयुक्त साहेबांना भेटणार आहे की तुम्ही सांगितलेलं की अ, तुर्भ्याच्या हॉस्पिटलला आम्ही सगळा स्टाफ पुरवतो, पण जर तो आठवड्याभरात नाही आला तर मग आयुक्त साहेबांना भेटेल. नंतर मग त्यांनी नाहीच दिला, मग संपूर्ण जनतेला घेऊन शेवटी आम्हाला आयुक्तांच्या दालनात बसून राहावं लागेल.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे ह्या तुर्भे येथील माता बाल रुग्णालय जे आहे आणि जनरल हॉस्पिटलसुद्धा आहे, रुग्णालय आहे, तर या ठिकाणी जनरल फिजिशियन, ओटीसाठी भूलतज्ञ, जे महिला असतात गरोदर, त्या ज्या डिलिव्हरीसाठी येतात त्यावेळेस भूलतज्ञांची गरज लागते, अडलेली असते महिला आणि अशा वेळेस जर विहित वेळेमध्ये म्हणजे गोल्डन आवर आपण जे बोलतो, जर त्यांना उपचार नाही भेटला तर काळजीच त्या महिलेचा आणि त्या अ, जन्म होणाऱ्या बालकाच्या जीवालाही धोका निर्माण होऊ शकतो. तर शुभांगीताई पाटील यांनी जो विषय अ, मांडलेला आहे, समोर उचललेला आहे, तर नवी मुंबई महानगरपालिकेने आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या खा विशेषतः आरोग्य विभागाने यावर विचार करावा आणि लवकरात लवकर ह्या हॉस्पिटलमध्ये जे श्री रामतनू माता रुग्णालय आहे, माता बाल रुग्णालय, या ठिकाणी जी गरज आहे भूलतज्ञ, जनरल फिजिशियन आणि स्टाफची, तर ते लवकरात लवकर इथं उपलब्ध करून दिल्यास नक्कीच इथल्या जनतेला, तुर्भे गाव असेल, तुर्भे कॉलनी असेल, इंदिरानगर आहे, तुर्भे स्टोर आहे, हनुमान नगर हनुमान नगर आहे, कॉरीजचा एरिया आहे, इथल्या नागरिकांना नक्कीच दिलासा मिळेल असं वाटतंय. धन्यवाद.